राज्यसभेत आज पंतप्रधान नरेंद्र मोदी राष्ट्रपतींच्या अभिभाषणावरील आभारदर्शक प्रस्तावावरच्या चर्चेला देणार उत्तर. उत्तर प्रदेशात हाथरस इथे धार्मिक कार्यक्रमात झालेल्या चेंगराचेंगरीत सुमारे एकशे एकवीस भाविकांचा मृत्यू. केंद्र आणि राज्य सरकारकडून आर्थिक सहाय्य जाहीर. मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ आज घटनास्थळाला देणार भेट. ग्लोबल इंडिया आर्टिफिशियल इंटेलिजन्स शिखर संमेलन दोन हजार चोवीस आजपासून नवी दिल्लीत सुरू. केंद्रीय मंत्री अश्विनी वैष्णव यांनी केलं उद्घाटन. मुंबई शेअर बाजाराच्या निर्देशांकानं ऐंशी हजारांचा विक्रमी टप्पा केला पार. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी अर्ज करण्यास एकतीस ऑगस्टपर्यंत मुदतवाढ. योजनेसाठीचे निकषही शिथिल. भारताचं पहिलं सौरयान आदित्य एल वननं एल वन बिंदू भोवतीची पहिली परिक्रमा केली पूर्ण. आणि नैऋत्य मोसमी पावसानं संपूर्ण देश व्यापला. मुसळधार पावसामुळे आसाम आणि गुजरातमधल्या काही भागात पूरस्थिती.